न डाळ भिजवण्याचे टेन्शन, न वाटण्याची झंझट, बनवा फक्त 15 मिनिटांमध्ये अतिशय कुरकुरीत सॉफ्ट स्पॉन्जी असे सुपर टेस्टी मेदूवडे. तेही कोणत्या प्रकारची डाळ न वापरता फक्त 1 कप पोह्यापासून हे वडे तयार होतात. अतिशय टेस्टी कुरकुरीत असे लागतात. तर वेळ न घालवता चला करूया recipe ला सुरुवात. तर या ठिकाणी मी 1 कप एवढे पोहे घेतलेले आहेत स्वच्छ नीट करून एका बाउलमध्ये, आणि यामध्ये मी आता पाणी घालून घेते आणि हलक्या हाताने चोळून 2 वेळा हे पोहे आपल्याला पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघू शकता पोहे स्वच्छ मी 2 वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहेत. याच्यातील पाणी सर्व नितळून घेतलेले आहे आणि यावरती झाकण झाकून मी 5 मिनिटांसाठी ठेवून देते. 5 मिनिटांनंतर या ठिकाणी बघू शकता पोहे छान असे फुललेले आहेत, भिजलेले आहेत ते व्यवस्थित असे. आता हे हाताने आपल्याला व्यवस्थित असे मळून घ्यायचे आहेत. जसे आपण कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण इतर साहित्य घालून घेऊयात. तर या ठिकाणी अर्धा चमचा एवढे मी कच्चे जिरे घातलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा बारीक कट करून घेतलेले अद्रक, अर्धा चमचा एवढी या ठिकाणी हिरवी मिरची घातलेली आहे बारीक कट करून. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 5 ते 7 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत बारीक कट करून. 2 मोठे चमचे एवढी कोथिंबीर घातलेली आहे बारीक कट करून. त्याचबरोबर 2 चमचे एवढं तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार नमक घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे अतिशय कुरकुरीत असे हे वडे तयार होतात.
आता या ठिकाणी मी अर्धा कप एवढं फ्रेश दही घेतलेलं आहे.
याच्यातील थोडं थोडं दही घालत आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाव कप एवढं दही मी घालून घेतलेलं आहे, एवढंच पुरेसं आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी व्यवस्थित असं मी गोळा हा मळून घेतलेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा 1 मिनिट हे मळून घेते. या ठिकाणी व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे मेदूवडा बनवताना तो हाताला चिटकला जात नाही. या ठिकाणी या पिठातील थोडंसं मिश्रण मी हातामध्ये घेतलेलं आहे. ज्या साईजचा तुम्हाला मेदूवडा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही याच्यातील मिश्रण घ्या. या ठिकाणी टिक्कीचा आकार देऊन घेतलेला आहे आणि मध्यभागी मी याला होल करून घेतलेला आहे, जेणेकरून वडा तळताना व्यवस्थित असा तो आतपर्यंत तळला जाईल. या ठिकाणी छान असा मी मेदूवडा बनवून घेतलेला आहे. या ठिकाणी बघू शकता अजिबात याला क्रॅक आलेले नाहीत, कारण आपण व्यवस्थित असे याचे पीठ मळून घेतलेलं आहे. जेवढे छान आपण याचे पीठ मळू तितके छान याचे वडे तयार होतात, अजिबात त्याला क्रॅक जात नाहीत. या ठिकाणी अशा पद्धतीने मी या साईजचे एकूण 9 वडे या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत. हे आता आपण तळून घेऊयात. गॅसवरती एका पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी आणि यामध्ये हे वडे सोडून द्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला सोने रंगाचे होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तेलात मी 4 ते 5 वडे या ठिकाणी सोडून दिलेले आहेत. अंतर ठेवून आपल्याला हे वडे सोडून द्यायचे आहेत तेलामध्ये, नाहीतर ते एकमेकांना चिटकतात.
आणि या ठिकाणी मी सोने रंगाचे होईपर्यंत मीडियम फ्लेमवर हे वडे तळून घेते. एकदम कमी कडक तेल असताना आपल्याला यामध्ये वडे सोडायचे नाहीत, नाहीतर ते जास्त तेलकट होतात आणि व्यवस्थित तळले जात नाहीत. या ठिकाणी मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत, बघू शकता एकदम कुरकुरीत असे होईपर्यंत. याचप्रमाणे मी इतर उरलेले देखील वडे या ठिकाणी तळून घेते. एकदम कडक तेल करून यामध्ये मी हे वडे सोडून घेतलेले आहेत आणि 1-2 मिनिटांनंतर हे पलटून घेतलेले आहेत. हलकासा कलर चेंज झाल्यानंतर लगेचच पलटायचे नाहीत, 1-2 मिनिटांनंतर पलटायचे आहेत. आणि या ठिकाणी सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये हे मी सर्व करते. त्या ठिकाणी मी खोबऱ्याच्या चटणीसोबत हे वडे सर्व केलेले आहेत. दिसायला अतिशय सुंदर असे एकदम उडदाच्या डाळीचे जसे वडे असतात त्यासारखे हे वडे दिसायला बनलेले आहेत. खूप छान कलर आलेला आहे यांना आणि एकदम वरून कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, स्पोकने मी तुम्हाला याचा आवाज देखील ऐकवते. खूप कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहेत आणि आतमधून एकदम सॉफ्ट स्पॉन्जी असे बनलेले आहेत. एक वडा तुम्हाला या ठिकाणी तोडून देखील मी दाखवते, बघू शकता.
तर हे वडे मी खोबऱ्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही टोमॅटो केचपसोबत सुद्धा हे वडे खाऊ शकता, खूप टेस्टी असे लागतात.
तर एकदम झटपट फक्त 15 मिनिटांमध्ये हे वडे तयार होतात. तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा हलक्या फुलक्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे वडे बनवून खाऊ शकता. तर उडदाच्या डाळीचे वडे हे पचण्यास जड जातात, परंतु हे पोह्याचे वडे खूप हलके फुलके असतात, पचण्यास खूप सोपे जातात. तर हा नाश्ता तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा आणि कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान recipe पाहण्यासाठी shubhangi's Recipe katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.